आरदाळ ग्रामस्थांचे स्मार्ट मीटरविरोधात आंदोलन. पूर्वसूचना न देता बसवलेल्या स्मार्ट मीटरांविरोधात ग्रामस्थांचा संताप. उत्तूर वीज वितरण कार्यालयासमोर घोषणाबाजी, निवेदन सादर.
आरदाळ ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर बसवण्याविरोधात तीव्र संताप व्यक्त करत उत्तूर येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली. पूर्वसूचना न देता गावात तब्बल 137 स्मार्ट मीटर बसवण्यात आल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. जुने मीटर परत द्या, वीज आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, बळजबरीनं मीटर बसवणाऱ्यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला. सहाय्यक अभियंता निखिल काळोजी यांना निवेदन देऊन ग्रामस्थांनी आपल्या मागण्या मांडल्या. अधिकाऱ्यांनी नवीन मीटरच्या फायद्यांविषयी सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र शिवाजी गुरव यांनी या मीटरमध्ये प्रीपेड कार्डची सुविधा आहे का असा प्रश्न विचारला असता माहीत नाही असं उत्तर अधिकाऱ्यांकडून मिळाल्यानं ग्रामस्थांचा संशय अधिकच दृढ झाला. यावेळी ग्रामस्थांनी ही मीटर भविष्यात तोट्याची ठरू शकतात अशी भीती व्यक्त केली. आरदाळ ग्रामपंचायतीकडे अस्तित्वात नसलेल्या मीटरची अनेक वर्ष बिल आकारणी होत असल्याचं आणि चुकीची बिलं लादली जात असल्याचंही निदर्शनास आलं. या आंदोलनात शिवाजी गुरव, अमोल बांबरे, प्रतीक कुडवे, बाळू शिवणे, शंकर मुंडपळ, दिलीप शिंत्रे, बंडू सुतार, मारुती शिवणे, बापू शिवणे, शंकर पावले, संताराम शिवणे, आनंदा पावले, सचिन पावले, बापू यादव, सागर सुतार, इंदुबाई कांबळे, रेश्मा कांबळे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ आणि नागरिक उपस्थित होते. ग्रामस्थांच्या मागण्यांची तत्काळ दखल न घेतल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.